म्हणजे त्या हल्ल्यामध्ये समजा हे झालं.
हा हल्ल्यामुळे झालेला. त्याला खुराची आई म्हणले जाते.
अच्छा, खुराची आई.
खुराची आई. तर काय हे सभा मंडप होता इथं आणि हे नंदी इथं होता.
हा
आणि इथं इंटरेस्टिंग तुम्हाला पाहायला मिळेल काय माहितीये का, इथं म्हणजे सांगत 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 इतिहास इथपर्यंत आला.
हा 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 अच्छा.
365 मंदिराचा इतिहास हे.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यामध्ये असलेल्या चारठाणा या गावाला, ज्या गावामध्ये आपल्याला सांगितले जाते पूर्वीच्या काळी 365 शिवमंदिर होती, ज्या मंदिरांपैकी काही मंदिरे आजही अतिशय चांगल्या परिस्थितीमध्ये हयात आहेत. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण या चारठाणा गावाला भेट देणार आहोत, या गावाची सविस्तर माहिती घेणार आहोत आणि नेमकं का 365 शिवमंदिरे या गावामध्ये घडवली गेली या पाठीमागचा जो इंटरेस्टिंग इतिहास आहे तो इतिहासही समजून घेणार आहोत. तर मग कसल्या प्रकारचं उशीर न करता सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
Charthana. Charthana हे परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यामधील एक गाव आहे, ज्या गावामध्ये आपल्याला अनेक पुरातन मंदिरे पाहायला मिळतात. 365 शिवमंदिरांचा असलेला इतिहास या गावाला मंदिरांचा खजाना अशी ओळखही प्राप्त करून देतो. तर मित्रांनो, जसं की आता आपण चारठाणा या गावामध्ये पोहोचलेलो आहोत, तर आता आपण याच गावातील एक मंदिर म्हणजेच जोड महादेवाच्या मंदिराची माहिती घेणार आहोत आणि या मंदिराची सविस्तर माहिती आपल्याला चारठाणा गावचेच रहिवासी असलेले श्री कृष्णाजी सोनटक्के हे देतील.
हा
मी चारठाणचा रहिवासी असून इथलाच आहे.
हा
माझं नाव कृष्णा भगवानराव सोनटक्के आहे, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
हा.
आणि या गावामध्ये पुरातन मंदिर आहेत 365 मध्ये नोंद आहे या गावाची.
अच्छा.
पण अस्तित्वामध्ये आता सध्या 8 ते 12 मंदिर अस्तित्वात आहे, जे दिसत आहेत आपल्याला अशा प्रकारचे.
हा. अच्छा.
पण काही गाव असे शेतामध्ये काही मंदिर आहेत त्याला वरून स्ट्रक्चर नाही, फक्त नुसतं पिंडी आहेत, काही नुसतं खालचं मंदिराचं स्टोनचे स्ट्रक्चर आहेत.
हम्म. हा. हा हा.
असे सुद्धा या चारठाणामध्ये पाहायला मिळतील तुम्हाला. पण जर तुम्हाला पाहायचं असेल तर हे असे स्ट्रक्चर इथं अस्तित्वात फक्त 10 ते 12 आहेत. तुम्हाला मी आज फक्त हे एक जोड महादेव मंदिर म्हटलं जातं.
हा.
जोड महादेव मंदिर म्हणजे एक इथं काशी विश्वनाथाचं मंदिर आहे याचं नाव म्हणतात.
अच्छा.
जोड महादेव मंदिर याच्यामुळे म्हटलं जातं. इथे एक देवीचं मंदिर आहे, खुराची आई म्हणतात त्याला, कोणी रेणुका आई मंदिर म्हणतात.
अच्छा. पलीकडे.
तर हे दोन्ही जवळ असल्यामुळं याला जोड महादेव मंदिर म्हटलं जातं.
हा हा.
पण आपण आता हे काशी विश्वनाथ मंदिराचं दर्शन घेऊ.
चल.
आणि हे नंदी आहे पहा, खूप पुरातन नंदी आहे.
हा. हम्म.
फक्त याचं नंदीचं तोंड तुटलेलं होतं, ते आमच्या गावातल्या काही माणसाने समजा एका व्यक्तीनं याचं सिमेंटचं तोंड बसवलेलं आहे.
अच्छा.
आपण बघू शकतो.
हे पहिलं होतं समजा एवढं तोंड जे वरचं ते सिमेंट केलेलं.
हा हा, फक्त तेच. आता हे नवीन बस हे तुटलेलं म्हणजे ते काय होतं माहितीये का, जुन्या काळामध्ये इथं राज्य होतं काही लोकांचं.
हे तुटलेलं म्हणजे कसं तुटलेलं त्याचं काय त्याचं काय? हा हा
त्या लोकांनी काय केलेलं, विध्वंस केलेले मंदिराचे.
हा
तर त्यांचे आपले जे हिंदू संस्कृतीचे जे आहेत तर त्यांचा विध्वंस करण्याचा नामनिशाण मिटवण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये केलेला आहे.
हा हा हा.
मग त्याच्यात हे तुटलेलं होतं.
अच्छा.
मग आता ह्या लोकांनी आपले जे जागरूक झालेत लोक आपले, त्याच्या निमित्ताने हे आपल्या समोर पाहायला मिळाले अशी वस्तू आहे.
हा. म्हणजे हे त्या हल्ल्यामध्ये समजा हे झालं.
हा हल्ल्यामुळे झालेलं.
अच्छा.
आपण आता पाहू शकतो हे जोड महादेवाचं मंदिर आहे.
हा.
इथं दोन मंदिर आहे, म्हणजे दोन महादेव आहेत.
हा हा.
आता हे एक छोटा पिंड आहे, साळुंका म्हणतात आपण याला. ही याला कोणी काशी विश्वनाथ म्हणतात आणि त्याला सिद्धेश्वर मंदिर म्हणतात असं, आणि त्याला सिद्धेश्वर मंदिर म्हणतात.
हा. याला काशी विश्वनाथ आणि इकडे सिद्धेश्वर.
पाहू शकतो आपण.
हा.
हे पहा, खूप जुन्या काळामधील, चालुक्य काळामधील हे मंदिर आहेत. पहा, चालुक्य काळामधील यादवकालीन आहे ते मंदिराचे.
हा.
हे सर्व मंदिर चारठाणमधले यादवकालीनच आहेत. तर ते सर्व चारठाणमध्ये सर्व यादवकालीनच आहेत.
सगळे.
पुन्हा इथं कसं आहे, नाथ संप्रदाय सुद्धा वास आहे.
हा.
आपल्याला परत गावामध्ये भरपूर मंदिर पाहिजे त्यावेळेस आपल्याला कळलं जाईल.
हा.
तर ही एक पिंड आहे साळुंका.
अच्छा.
आतमध्ये जाऊन पाहू शकता तुम्ही की मध्ये जाऊन खाली किती खोल आहे.
हे वाटलं खाली खोल आहे भरपूर आहे.
थोडं सावकाश आहे. आज तुम्ही आलात, आमच्या गावाला भेट दिली, आम्हाला खूप आनंद वाटला, कारण तुमची थोडीशी परेशान झाली पावसामुळं, कारण पाऊस पण चालू आहे.
हा. याच्यात काहीच हे केलेलं नाही, सगळं पहिलं जुनच आहे आपलं.
नाही, आता तुम्ही एक पहा, तुम्ही आतापर्यंत भरपूर मंदिरं फिरला असताल, पण त्या मंदिरामध्ये अशा काही स्ट्रक्चर आहेत, तिथून पाणी पडतंय पिंडीतून महादेवाच्या.
हा. हा. हम्म.
एक गाईचं मुख आहे, गोमुख म्हणतो आपण याला.
अच्छा. हा. तिकडे पलीकडून घ्या.
हा, पलीकडून पण एक अशा आहेत प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी इंटरेस्टिंग आहेत.
हम्म. हा.
आपल्याला अजून गावामध्ये भरपूर इंटरेस्टिंग पाहायला मिळेल आपल्याला.
अच्छा.
आता आपण काय करू, इकडं देवीचं मंदिर आहे, त्याला खुराची आई म्हणलं जातंय.
हा. अच्छा, खुराची आहे.
खुराची आई, रेणुका आई.
अच्छा. हे जोड मंदिर म्हणजे इथं पहिले काही होतं का?
ते याला काय होतं माहितीये का, हे इथं स्तंभ होता.
हा. हा.
कुठं हे जे पडद्याला स्तंभ आहे का, जे तुम्ही युट्यूबवर समजा जुने व्हिडिओ पाहिले असतील त्याच्यावर असा स्तंभ येतो असा.
हा हा. हम्म, हम्म, हम्म.
इथं हे दिसतं का, हे इथं असा स्तंभ होता, इथून येणारा जॉईंट येते, दिसतो का जॉईंट?
हा. हा.
मग हे जोड असं दोन्हीकडून असं जोड मंदिर, याला जोड मंदिर म्हटलं जातं.
अच्छा अच्छा. हा हा हा. म्हणजे इथं असं जो इथं याला मंडप होता समजा, दगडी मंडप.
हा मंडप होता. आता जो नंदी, हा तो जे नंदी आहे तिथला, त्याची खरी जागा इथं आहे.
हा जे इथं पडलेलं दिसते का? हा हा. अच्छा.
हे जे हे मंडप आहे आणि ह्या मंडपाच्या खाली तो नंदी होता, इकडे तोंड करून.
हा हा. अच्छा. इकडे दोन कोण म्हणजे हा हा आपला मेन गाभारा आहे समजा महादेव.
हा, तर हे त्या काळामध्ये इथं नंदी होता तो पडलेला एका साईडला.
अच्छा.
त्या काही लोकांनी, गावकऱ्यांनी मग तो नंदी तिथं हटवून तिथं व्यवस्थित केलेला आहे. हा, त्याचा केला, नाही तर त्याची जागा अस्तित्वात ती नाही.
अच्छा, तिथं हे केलं का? अच्छा, म्हणजे मंदिराचा मुख्य द्वार समजा आपला असा आहे समजा, इकडे पहिले देवीचा, पहिले मग इकडे महादेव.
कारण कधी हा तुम्ही पहा, हा आता काय माहितीये का, तुम्ही शास्त्र पुराणामध्ये बघा, सभा मंडप नंदीवरी असं म्हटलं जातं.
हा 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 हा, बरोबर.
मग त्याचं काय, हे सभा मंडप होता इथं आणि हे नंदी इथं होता आणि त्याच्यावर ते सभा मंडप, नंदीच्या खाली नंदी असतो, सभा मंडप असतो.
हा हा.
आपण काय करू आता,
त्या नंदीची पण रचना तशीच आहे. काशी विश्वेश्वर तिथलची कशी नंदी आहे सेम तसं नंदी.
हा हा तशी सेम सेम, हा तेच.
आता हे देवीचं मंदिर आहे आणि इथं इंटरेस्टिंग तुम्हाला पाहायला मिळेल काय माहितीये का, इथं गाईच्या आकाराचे जे पायाचे जे खुरा असतात का, त्या खुरा आपल्याला तुम्हाला इथं पाहायला मिळतील.
हा. हा हा.
तुम्ही पाहू शकता, खूप इंटरेस्टिंग आहे.
हा हा.
हा, हे स्ट्रक्चर तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जरी फिरले तरी तुम्हाला, हा, कारण हे स्ट्रक्चर पुरातन विभाग सुद्धा जर याला दुरुस्त करण जर असा करण्याचा प्रयत्न जरी केला तर तो म्हणतो असं शक्य होणार नाही, कारण हे स्ट्रक्चर तयार करणं परत होणार नाही.
नाही, आम्ही आज पहिल्यांदा पाहिलं हे असं. बरोबर. हा, हा. म्हणजे याचा जो आकार आहे समजा हे जे ठसे आहेत हे असे गाईच्या खुऱ्याच्या आकाराचे समजा, त्यामुळे त्याला खुऱ्याची देवी असं.
हा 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 हा. आता हे जे यांना ज्या शासनाला काय करायचं, इथं बांधकाम करायचं जरी तर त्यांना खूप विचार करून बांधकाम करावं लागायले, कारण ते थांबवले आणि त्यांना मागच फंड येऊन पडलेला, पण त्याला चालू करता येईल कशामुळे, हे स्ट्रक्चर परत निर्मिती होणार नाही म्हणून थांबले ते.
हा हा हा. आम्ही आता एवढे जेवढे मंदिर बघितले का, मी पहिल्यांदाच अशी डिझाईन बघितली.
आता या मंदिराला तीन द्वार आहेत, एक इकडं पूर्व, पश्चिम आणि हे इकडे आहे उत्तरेकडं.
हा हा. पश्चिम. हा हा.
आता आपण पाहू शकतो इथे एक याची नरसिंह भगवंताची मूर्ती आहे.
अच्छा.
ही मूर्ती दुसरीकडे होती, आपल्या गावात दीपस्तंभ म्हणून आहे, दीपस्तंभाकडे मूर्ती होती, तिथली उचलून इथं आणलेली आहे गावकऱ्यांनी.
नरसिंह भगवंताची का? हा हा हा. अच्छा. हा, ही नरसिंह भगवानांची मूर्ती का? आणि इकडे काही आहे का?
आता हे इथं काही नाही, हे आता आपण इथं हे रेणुकाईचं दर्शन घेऊ शकतो समोर जाऊन.
इकडे नाही. हा हा
ते जे आहे ते, हा, ते पहा माशी आहे खाली दिसते ना,
हा, तिथं जे दिसते. हा. एक मिनिट. हा हा
तर ते मच्छिंद्रनाथ नाही तिथं, इथं नाही मच्छिंद्रनाथ, मच्छिंद्रनाथ तिकडे येतं.
हा हा. अच्छा, पण ही पण मूर्ती समजा माशाच्या वरती बसलेली आहे.
हा हा हा. त्याच्यावर पुन्हा बुरुज आहे देवीचा, त्याला बुरुजाची देवी सुद्धा म्हटले जाते.
अच्छा, बुरुजाची देवी म्हणते का?
हा, याच्यावर असा बुरुज आहे पावरी.
हा हा.
इथं माती खूप होती, खूप म्हणजे खूप होती माती, पडल्या गेली, ढसाळल्या गेली पावसामुळं किंवा प्राणी वरी जात असेल, शेळी असेल, कुत्रे असेल कोणी, त्याच्या माती झसून झसून खाली आलेली.
हम्म. हा
आता आपण तर पाहिलंच आहे, आता मंदिराची रचना पाहिली तुम्ही.
हा हा.
आता आपण काय करू, याच्यानंतर आपण उखंडेश्वर मंदिराला जाऊ, चालतंय ना?
हा. उकंडी चालतं.
हो
हा, आता हे सांगत मला.
हा चालतंय. आता आपण इकडून बाहेर चाललो, एकदा आपण हे इकडून एंट्री करून आपण आता उखंडेश्वर मंदिराला जाणार आहेत.
हा हा. अच्छा.
हो
हा मुख्य दरवाजा आपल्या या मंदिराचा.
हा, या मंदिराचा हे मुख्य दरवाजा आहे,
हा हा. आता हे असं.
पाहू शकतो आपण.
हा
हे इकडून असं आहे समोरून भाग, जर इकडं साईडने जर आलो तर
हा.
आपलं गाव समजा गावाचा समजा इतिहास किती वर्षापूर्वीचा समजा म्हणजे?
आता ह्या गावचा इतिहास म्हणजे आपल्याला सांगायचं जर झालं तर इथं गावातलं कोणीच नाही, सगळे एकूण तिकून वसलेलं गाव आहे असं सांगतात पूर्वी.
हा. हा हा. अच्छा.
आता मला काय जर समजा लोकांनी, जुन्या लोकांनी मला सांगितलं, मी तुम्हाला सांगतो, म्हणजे सांगत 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 इतिहास इथपर्यंत आला.
हा हा. हा. हा हा. अच्छा.
365 मंदिराचा इतिहास हे पूर्वी सांगितलेला आहे.
हा हा.
आणि इथं चालुक्य नावाचा, चारुक्षेत्र नावाची ही नगरी आहे ही सांगायचं म्हणजे.
हा. हा.
आणि इथं चालुक्य नावाचा एक राजा होता, चारुक्षेत्र नावाचा, सॉरी, ते चालुक्य काळातले मंदिर आहेत यादवकालीन.
हा. अच्छा. हा. हा हा. अच्छा.
हे पुरातन खात्याचे कर्मचारी के जी दांडगे म्हणून इथं आज ड्युटीला आहेत इथं सोमवार दिवशी.
हा. हा. अच्छा. हा हा.
ह्याला उखंडेश्वर मंदिर म्हटलं जातं, उखंडेश्वर.
उखंडेश्वर.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण चारठाणा गावातील जोड महादेव व रेणुकाईच्या मंदिराची सविस्तर माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील भागामध्ये आपण उखंडेश्वर महादेव व गावातील इतर मंदिरांचीही माहिती घेणार आहोत की नेमकं काय या महादेवाच्या मंदिराचं नाव उखंडेश्वर असे पडले, या पाठीमागेही खूप इंटरेस्टिंग इतिहास आहे. तर त्यासाठी आपला पुढचा भाग नक्की बघा आणि त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.